ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
जागो पण हमारे न्याय दो, गोस्वामी ने न्याय दो, सरकार गोस्वामी ने न्याय दो. इन वर्ष आप मांगा पड्या आपे स्टंटबाजी कोणी करता, आपण फोटो नाही पाहिजे, आम्ही फोटो मध्ये नाही येणार, पण आम्हाला न्याय पाहिजे, सरकार आम्हाला न्याय पाहिजे.
गुरुनगरला जे प्रकरण घडलंय, गोसावी समाजाच्या दोन चिमुकलीवरती लैंगिक अत्याचार करून त्यांचं खून केलं गेलं, याविषयी महाराष्ट्रामध्ये जवळजवळ या चार दिवसापासून तालुक्यात जिल्ह्यात जन आक्रोश मोर्चाचं नियोजन चालू आहे. तरी या शासनाला विनंती आहे की या केसेसला फास्टॅग कोर्स फास्टॅग कोर्टात घेऊन विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकमजी यांचा नियुक्ती करावी. व तसेच आज या चॅनेलवर या राज्यात भडकलून उठलेला विषय म्हणजे संतोष देशमुख सरपंचाचा विषय होय. शंभर टक्के संतोष देशमुख सरपंचांना न्याय मिळायलाच पाहिजे. आम्ही त्याबद्दल गोसावी समाजाकडून पण त्यांना पाठिंबा देतोय. पण मला एक सरकारला सांगायचं आहे की महत्वाचा विषय, दोन छोट्या चिमुकली आज त्यांचा खून केला गेला, आपलं लक्ष कुठं आहे? हा विषय तुम्ही उचलून धरताय, या विषयाला पूर्ण दाबून तुम्ही एकदम कोपऱ्यात आणून ठेवलाय. जर मी या गोसावी समाजाकडून या शासनाला अनेकदा परत परत विनंती करतोय, आमच्या समाजातल्या या भारतामध्ये कुठं कुठं गोसावी समाज आहे तिथं या शासनाने गोसावी समाजावरती अन्याय करायचा प्रयत्न केला किंवा त्यांचा विचार विचार घेतला नाही तर या सरकारला आम्ही सोडणार नाही. आणि हे जे काही विषय चालू आहे त्यावर एकच आरोपी कसा आहे, आरोपी भरपूर असतील, अजून चार पाच सहा आरोपी शंभर टक्के असतील, तरी सरकारनं त्या हॉटेल मालकाची अजून चौकशी केली नाही, त्या हॉटेल मालकाला अजून अटक केली नाही. हे जे काही विषय आहे शासनाला लवकरात दौरावर घ्यायचा आहे. आणि जे परप्रांतीय लोक या महाराष्ट्रात येतात, नीच नीच प्रवृत्तीचे जे परप्रांतीय आहेत या महाराष्ट्रात येऊन हे जे काय खाजगी कंत्राटदार आहे त्यांना या शासनानं आळा आणावा. हे जे काय परप्रांतीय इथपर्यंत पोहोचतात त्यांची माहिती ज्या त्या एरियातल्या पोलीस स्टेशनला ठेवायची गरज आहे, ते शासनानं त्यासाठी समिती नेमवावी व बाहेरून जे परप्रांतीय येतात त्यांच्यावर आळा आणावा, ही गोसावी समाजाकडून विनंती आहे.
असं का म्हणतोय थांबा, असं आम्ही का म्हणतोय, असं आम्ही का म्हणतोय?
भोसरीला भोसरीला जो प्रकरण झालंय
आमच्या गोसावी समाजाचं काय, आम्ही जे पाल मांडून राहणारा समाज आहे, गरीब समाज आहे, सगळ्यात खालच्या पातळीचा समाज आहे.
सगळ्यात
आम्ही गरीब आहे म्हणून तुम्हाला लायसन दिलं आहे का आमच्या समाजाच्या मुलीवर अत्याचार करायचा? आम्ही असं म्हणत नाही की कुठल्याही समाजावर अन्याय व्हावा किंवा आमच्या व्हावा.
उद्या कलेक्टर साहेब कलेक्टरच्या खुर्चीवर बसले, त्या आरोपीला नाही माहिती तो कलेक्टर आहे का, फक्त त्याला एवढं कळतं की ती मुलगी आहे, त्याच्यावर मी अन्याय करतो आणि मी निवांत पळून जातो, निवांत राहतो, असं समजू नका. त्या कलेक्टरची जरी मुलगी असली तरी ती मुलगीच आहे.
आज आमच्या भटक्या ब प्रवर्गात येणारा मूळ सगळ्या अठ्ठावीस जाती ह्या सगळ्या खालच्या घरात राहतात, बरोबर आहे. ह्या अठ्ठावीसच्या अठ्ठावीस जमातीला प्रत्येक वेळेला अन्यायाला फेस करावा लागतोय. ह्या आत्ताची ही पहिली घटना नाही, ह्याच्या आधीच्या अशा बऱ्याच घटना आहेत ज्याच्यामध्ये डवरी समाजाच्या मुलीवर बलात्कार झाला, त्याची केस पोलिसांनी घेतली नाही.
बदलापूरमध्ये झाली नाही.
त्या मुलीच्या आईनं तक्रार देण्यासाठी तिथे गेल्यानंतर त्या आईला निर्वस्त्र करून तिचे फोटो काढले गेले, त्या बाईला नाही नाही त्या गोष्टीला फेस करावा लागला, तेव्हा सुद्धा त्या बाईची तक्रार घेतली गेली नाही.
बोला ना दोन मिनिटं.
असंच नाही, आज ह्या आमच्या आमच्या समाजातल्या ज्या गोसावी समाजातल्या ज्या दोन मुली आहेत, ह्या मुलींचं वय इतकं लहान असताना सुद्धा ह्या मुलींवर अत्या अशा प्रकारे अत्याचार झाला आणि ह्या मुलींची कुठेही पोलीस पोलिसांनी असेल किंवा मीडियावाल्यांनी असेल ही गोष्ट उचलून धरली नाही. ह्या जागेवर जर दुसऱ्या कुठल्या समाजाची असती तर हा ही गोष्ट इतक्या जोरात उचलून धरली असती आणि ह्याचा पूर्णपणे बाजार केला असता. पण आज आमचा समाज हा गरीब असल्यामुळं ह्या समाजाकडे लक्ष दिलं जात नाही आणि हेच बाब आज सरकारला निदर्शनास आणून द्यायची आणि येणाऱ्या जो जो कोणी आरोपी आहे ह्याला कसल्याही परिस्थितीत फाशी झालीच पाहिजे.